आपण पाहताय तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत गोकुळ दूध. गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोल्हापूर.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
अजितदादांच्या गुगलीवर एकनाथ शिंदे क्लीन बोल्ड. नाकानं कांदे सोलणाऱ्या भाजपाला झोंबला कांदा. नेमका असं अजितदादांनी केलं काय, कोणती गुगली टाकली, पाहूया या माझ्या स्पेशल रिपोर्टमध्ये. मी नमस्कार शर्वरी आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज. अजितदादा पवार यांच्यामुळे भाजपचा ब्रँड व्हॅल्यू कमी झाली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांसोबत बैठकीत बसून बाहेर आल्यानंतर मळमळ होते. अजितदादा पवारांना हे सर्व शांतपणे ऐकावं लागते. पण म्हणतात ना, हर एक का एक दिन आता है. अगदी याच म्हणीप्रमाणे वेळ येताच गुगली टाकत नाकानं कांदे सोलणाऱ्या शिवसेना भाजपाला अजितदादांनी आपली ब्रँड व्हॅल्यू दाखवून दिली. लोकसभा निवडणुकीत निकाल लागल्यानंतर महायुतीत झालेल्या कुरबुरी आठवतात का? लोकसभा निवडणुकीतील पराभवाचे खापर अजितदादा पवार यांच्याकडे फोडण्यात आलं. आता अजितदादांना सोबत घेऊच नका अशी मागणी भाजपाच्या काही नेत्यांनी जाहीरपणे केली. महायुतीत अजितदादा पवार यांना प्रवेश शिंदे गटालाही आवडला नव्हता. शिंदे गटानं पावलोपावली अजितदादांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. विधानसभा निवडणुकीचा निकाल अभूतपूर्व धक्कादायक असा लागला. लोकसभा निवडणुकीत महायुतीला केवळ सतरा जागा मिळाल्या होत्या. तिन्ही पक्षाच्या विजयी खासदारांची संख्या एक आकडी होती. अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा केवळ एक उमेदवार विजयी झाला. प्रचारात महाराष्ट्रात रान पेटवलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासाठी हा मोठा धक्का होता. या धक्कादायक पराभवाला अजितदादांचा महायुतीतील प्रवेश जबाबदार आहे अशी टीका झाली होती. अजितदादांना सोबत घेतल्यामुळे भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली असे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रात प्रसिद्ध झालेल्या एका लेखात म्हटले होते. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि अजितदादांनी सर्वांनाच झापले. महायुतीत एकापेक्षा अधिक पक्ष असल्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी ओढाताण होणार हे ठरलेलं होतं. विधानसभेची निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच लढणार असे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं जाहीर केलं. यामुळे पुढेही मुख्यमंत्रीपद आपल्यालाच मिळेल अशी अपेक्षा शिंदे गटाला होती. मात्र धक्कादायक निकाल शिंदेच्या वाटेत आडवा आला. मुख्यमंत्रीपदासाठी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने देवेंद्र फडणवीस यांना थेट पाठिंबा दर्शवला आणि एकनाथ शिंदे यांच्या स्वप्नावर पाणी फेरले असं तुर्तास तरी दिसत असलं तरी राजकारणात हिशेब चुकता करण्यासाठी संधी सर्वांना मिळत असते, मात्र त्यासाठी थोडा संयम बाळगावा लागतो. महायुतीत प्रवेश केल्यानंतर काही महिन्यांनी अजितदादांची कोंडी केली जाऊ लागली. ती शिंदे गट आणि भाजपकडून ही लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अजितदादांची कोंडी स्पष्ट दिसू लागली होती. एकूणच अजितदादांच्या पत्नी सुनेत्राताई पवार यांना बारामती लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली होती. त्यांच्या विरोधात शिंदे गटाचे आमदार विजय शिवतारे यांनी उघड भूमिका घेत बारामतीतून निवडणूक लढण्याची भाषा केली. शिवतारेंची समजूत काढताना अजितदादांची दमछाक झाली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांसोबत बैठकीत बसले की बाहेर आल्यावर मळमळ होते, असं वादग्रस्त विधान तत्कालीन मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी केलं. अजितदादांनी त्यांचा हिशेब चुकता केला. लोकसभेच्या निकालानंतर भाजपचे दुसऱ्या फळीतील नेते आक्रमक झाले. अजितदादा सोबत नको असे ते उघड उघडपणे बोलू लागले. लोकसभा निवडणुकीतील अपयशामुळे दोन पावले मागे घेत अजितदादांनी ते सर्व सहन केले. विधानसभा निवडणुकीतही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला सर्वात कमी जागा आल्या. विविध सर्वेक्षणातही अजितदादांना कमी जागा मिळत असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. अजितदादांना बॅकफूटवर ढकलण्याची तयारी सुरू झाली होती, मात्र निकालांनी सर्वांनाच धक्का बसला. भाजपाला एकशे बत्तीस, शिवसेनेला सत्तावन्न आणि राष्ट्रवादी काँग्रेसला एकेचाळीस जागा मिळाल्या. अजितदादांना मोठा दिलासा मिळाला. त्यानंतर त्यांनी मग मुत्सदीपणे काय असतो त्याची झलक दाखवली. मुख्यमंत्री शिंदे होणार की देवेंद्र फडणवीस याची वर्णी लागणार यावर खल सुरू झाला. अजितदादांनी फडणवीस यांना पाठिंबा देऊन टाकला. त्यांची ही खेळी शिवसेनेला जिवारी लागली. अजितदादांमुळे ब्रँड व्हॅल्यू कमी झाली असा घोषा लावणाऱ्या भाजपाला अजितदादांनी एका झटक्यात गार केलं. अजितदादांनी मुख्यमंत्री पदासाठी शिंदेना पाठिंबा दिला असता तर भाजपला बॅकफूटवर जावं लागलं असतं. मुख्यमंत्री पदाचा पेच वरचेवर वाढत चाललाय. अजितदादांच्या खेळीमुळं एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर कमी झाली होती, ती संपली आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरू शकते. शरद पवार यांची साथ सोडून अजितदादांनी एका अर्थानं मोठा धोका पत्करला होता. याचा प्रत्यय त्यांना लोकसभा निवडणुकीत आला. दुसरीकडे महायुतीत त्यांनी त्यांची कोंडी केली जात होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांसोबत बैठकीत बसून बाहेर आल्यानंतर मळमळ होते असे वादग्रस्त विधान शिवसेनेचे तत्कालीन मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी केले होते. वाचाळ सावंत यांच्या या विधानाला अजितदादांनी आता सडेतोड उत्तर दिले. लोकसभा निवडणुकीत शिवसेनेनं राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ यांना लक्ष्य केलं. नाशिक लोकसभा मतदारसंघातून भुजबळ यांच्यामुळे आपला पराभव झाला असा आरोप काही दिवसापूर्वी हेमंत गोडसे यांनी केला होता. चहूबाजूंनी अजितदादांची कोंडी करण्याचा प्रयत्न होता, परंतु परिस्थिती संयमानं हाताळत अजितदादांनी मुत्सद्दीपणा दाखवला. संधी मिळताच त्यांनी गुगली टाकली, त्यामुळे शिवसेनेला बॅकफूटवर जावं लागतंय. नाकानं कांदे सोलणाऱ्या भाजपांना देखील अजितदादांचं महत्त्व कळालं असं बोललं जातंय. काय वाटतं आपल्याला, वास्तव नेमकं काय आहे? आपली कमेंट आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. अजितदादांची भूमिका योग्य की अयोग्य? अजितदादांच्या अस्तित्वामुळं खरंच कोणाला दणका बसू शकतो का? आपली कमेंट जरूर कळवा. नमस्कार. बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि आपलं तिचा जागर न्यूज सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.